बीड जिल्ह्यातल्या ले एका गावामधला एक, गावा एक गरीब कुटुंबातला एक मुलगा होता आता त्या पोराचं लग्नाचं वय झालेलं होतं आणि अठ्ठावीस वर्ष होऊन सुद्धा लग्नासाठी मुलगी मिळत नसल्यामुळं तो तरुण मोठ्या प्रमाणात परेशान झालेला होता पण मात्र आता घर दाखवण्यासाठी काहीतरी काम करावं लागल घर चालवावं लागल म्हणून तो त्याचे आई वडील आणि मोठ्या भावासोबत ऊस तोडणीचं काम करत होता मग बीड जिल्ह्यातून ऊस तोडणीचं काम करण्यासाठी दुसऱ्या राज्यामध्ये जावं लागायचं मग दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते ऊसतोडीचं काम करायचे आणि मुकादमाकाकडून मोठी रक्कम घ्यायचे आणि मग ते खर्च त्या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी वापरायचे मग अशाच पद्धतीनं कर्नाटकमध्ये एक दिवस ऊसतोडीसाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी तो जो तरुण आहे त्याचं लग्नाचं वय झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याला एक महिला भेटली आणि त्या महिलेला त्यानं मोठ्यापणानं सांगितलं की बाबा आता माझी अपेक्षा आहे की मला एका लग्नासाठी नवरी भेटली पाहिजे मुलगी भेटली पाहिजे असं लग्नाचं किती दिवस राहणार काय राहणार अशी माहिती त्यानं त्याच्या एका जवळच्या महिलेला दिली आता ती महिलासुद्धा त्याच्याच जवळच्या गावाजवळची होती म्हणून त्यानं तिला माहिती दिली मग माहिती दिल्यानंतर ती महिला म्हणे की माझ्या पाहण्यामध्ये काही मुली आहेत काही नवऱ्या आहेत त्यांच्यासोबत तुझं जमून देते पण मात्र त्यासाठी थोडाफार खर्च लागत मग ते म्हणे ठीक आहे थोडाफार खर्च लागत असान तर मी द्यायला तयार आहे मी गरीब आहे म्हणून काय झालं मलासुद्धा मन आहे आणि मलासुद्धा लग्न करायचं आहे असं त्यानं त्या महिलेला सांगितलं अपेक्षा आशा व्यक्त केली आणि ती महिला म्हणे काही टेन्शन घेऊ नको मी तुझ्यासाठी मुलगी बघते तू फक्त पैशाचा बंदोबस्त कर मग तो तरुण खुश झाला म्हणला ठीक आहे काही हरकत नाही मी काही करून पैसे जमा करतो तुम्ही मुलीची सोय करा माझ्यासाठी नवरी बघा आता हा सगळं प्रकार घडल्यानंतर त्या महिलेनं त्या पोरासाठी अगदी सुंदर महिला पाहिली नवरी पाहिली आणि नवरी पाहण्यासाठी एका ठिकाणी बोलवलं नवरा ताबडतोब त्या ठिकाणी नवरी पाहायला गेला त्या ठिकाणी नवरदेव नवरीचा बघण्याचा कार्यक्रम झाला आणि आणि कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तेथे ते ठिकाणी दुसरं लग्न देखील पार पडलं लग्न पार पडल्यानंतर दोघ जण नवराबाईको देवदर्शनाला देखील गेले आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण धक्कादायक घटना नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण कुठं घडली आहे घटना हे आपलं अगदी सविस्तरपणे आहे पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बिल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीड जिल्ह्यातील वडवणी गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या गावामध्ये राहणारा एक तरुण आहे ऊसतोड मजुरा आहे ऊस तोडीचं काम त्याच्या घरचे सगळेच करतात त्याची आई त्याचे वडील आणि एक मोठा भाऊ असे जण मिळून ऊसतोडीचं काम करतात मग ऊस तोडीचं काम करून घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते ऊसतोडीचं काम करण्यासाठी मागच्या वर्षी कर्नाटकमध्ये गेले होते मग कर्नाटकमध्ये ऊसतोडीचं काम करायला गेले आणि कर्नाटकमध्ये त्यांची ओळख एका महिलेसोबत झाली त्या महिलेचं नाव होतं यमुनाबाई आता ही जी यमुनाबाई आहे ती होती सेलूची होती सेलू हे परभणी जिल्ह्यातलं आहे आणि ती सेलूची असल्यामुळं आपल्या कडची आहे म्हणून या पुरुषाचा या तरुणाचा त्या महिलेवर विश्वास बसला मग विश्वास बसल्यानंतर त्यानं सांगितलं ला। माझं लग्नाचं वय होत चाललं आहे काही करा माझ्यासाठी नवरी बघा पोरगी बघा मग ती यमुनाबाई म्हणली ठीक आहे काही हरकत नाही मी तुझ्यासाठी मुलगी बघते काहीही चिंता करू नको मग त्याच्यासाठी पोरगी बघितल्यानंतर तारीख आली एकतीस मे दोन हजार पंचवीसची एकतीस मे दोन हजार पंचवीसला यमुनाबाईनं त्या तरुणाला वडवणीमधल्या फोन केला आणि सांगितलं तुझ्यासाठी मी पोरगी पाहिली आहे नवरी पाहिली आहे तिला बघण्यासाठी तुला यावं लागेल आणि तुझ्या आईवडलांनी त्या ठिकाणी घेऊन ये मग त्याने सांगितलं कुठं येऊ काय येऊ तेव्हा ती महिला म्हणे एक काम कर सेलूला ये आपल्याच घरी मुलगी बघण्याचा कार्यक्रम करू मग आता हा वढवून येऊन त्याचे काही जवळचे लोक घेऊन थेट वडवणी सेलूला पोहोचला सेलूला पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेची ते ते भेट घेतली त्या ठिकाणी त्याला एक नवरी दाखवली त्या नवरीचं नाव होतं वैभवी आता वैभवी नावाची नवरी दाखवली तिचे आत्या आणि काका यांचीसुद्धा भेट घालून दिली त्या ठिकाणी दोघा जणांची सोयरी जमली मुलीला मुलगा पसंत पडला मुलाला मुलगी पसंत पडली आणि पसंत पडल्यानंतर ते आपापल्या अप घरी गेले जसे ते आपापल्या घरी गेले मुलगा वडवणीला वापस आला तसं यमुनाबाईने त्याला पुन्हा फोन केला आणि सांगितलं पैसे तयार आहेत का कारण की ही मुलगी तुला अशी काही फुकट भेटणार नाही तिच्या घरच्यांची दोन लाख रुपये मागण्या म्हणजे दोन लाख रुपये तिच्या घरचे मागत आहेत आणि तुला दोन ते अडीच लाख रुपये त्या ठिकाणी द्यावं लागतील मग ते म्हणे ठीक आहे मी अडीच लाख रुपये द्यायला तयार होतो मग ती म्हणे अडीच लाख रुपये तर ते घेणार आहेत मग वरचे माझं कमिशन काय तर माझं कमिशन म्हणून पन्नास हजार रुपये तुला वेगळे द्यावं लागतील असं त्या बाईनं त्या होणाऱ्या नवरदेवाला ठणकावून सांगितलं ते म्हणी बरं ठीक आहे नवरी मला पसंत आहे त्या नवरीकडच्यांना अडीच लाख आणि तुम्हाला पन्नास हजार असे एकूण तीन लाख रुपये देतो मग ती म्हणे ठीक आहे काही हरकत नाही पैशाचा बंदोबस्त करून टाका लगेच आपण दुसऱ्या दिवशी लग्न करून टाकू मग तारीख आली एक जून दोन हजार पंचवीसची एक जून दोन हजार पंचवीसला दोघा जणांचं एका मंदिरामध्ये लग्न लावलं त्या लग्नासाठी काही लय लोकं नव्हते थोडेच मोजकेच लोक होते आपापल्या घरच्या लोकांमध्येच त्या ठिकाणी दोघा जणांचं लग्न लावलं आणि तीन लाख रुपये त्या ठिकाणी दिले नवरीला अडीच आणि त्या मध्यस्थी महिलेला पन्नास असे तीन लाख रुपये नवरी देवाने दिले आणि नवरी इकडं वडवणीला आणली मग इकडं नवरी वडवणीला आणली त्या ठिकाणी देवदर्शनाला नवरा बायको गेले मोठ्या उत्साहामध्ये देवदर्शन घेतलं नवरा मोठ्या प्रमाणात खुश होता आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा देखील झाली आणि सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर कार्यक्रम सुरू असताना लोक जेवणामध्ये याच्यामध्ये व्यस्त असताना ती जी नवरी आहे त्या नवरीनं तिच्या मैत्रिणीला फोन केला आणि मैत्रिणीला फोन करून तिची तब्येत खराब झाल्याचं जा सांगितलं आणि तब्येत खराब झाल्याचं जा सांगितल्यानंतर तिची जी मैत्रीणं आहेत ती मैत्रीण त्या ठिकाणी थेट पोलिसांनाच घेऊन आली आता बघा नेमकंच लग्न झालेलं होतं नव्या नव्या नवरीला नेमकं काय झालं कशामुळे झालं म्हणून त्या ठिकाणी त्या नवरीची म्हणजे वैभवीची जी मैत्रीण आहे तिचं नाव मनिषा आहे ती मनीषा पोलिसांना घेऊन त्या ठिकाणी आली मग पोलिसांनी चौकशी सुरू केली की या नवरीला कामून त्रास देत आहे हुंड्यासाठी छळताय असं करताय तसं करताय आम्ही नवरीला घेऊन जात आहोत आता नवरीला घेऊन जात आहोत मानल्यावर त्या नवरदेवाला मोठा धक्का वाचला त्याला वाटलं बाबा कालच नवरी तीन लाख रुपये देऊन आणली तिला आम्ही काही वाईट बोललो नाही काही नाही इथं सगळं सुखाचं वातावरण आहे आम्ही आनंदी आहोत आणि हिनं कसं का सांगितलं की आम्ही त्रास देत आहोत म्हणून नवरदेव नवरदेवाच्या तपा याखालचीच जमीन सरकली आईवडला डोक्याला ताण आला मग ते पोलीस त्या नवरीला घेऊन पोलिस स्टेशनला गेले त्या मैत्रिणीला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची चौकशी सुरू केली चौकशी सुरू केली आणि इकडं नवरदेवाची सुद्धा चौकशी केली नवरदेवाची चौकशी केल्यावर समजलं की यांनी पैसे देऊन ती नवरी आणलेली आहे म्हणून पोलिसांनी त्या नवरीची तिच्या मैत्रिणींची आणि ती जी मध्यस्थी व्यक्ती होती तिची आणि अजून एक त्यांच्या गाडीचा ड्रायव्हर होता त्याची सगळ्यांची वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळं त्यांना बसून त्यांची चौकशी केली आणि चौकशी केल्यावर समजलं की हे लोकांना फसवतात लग्न करतात पैसे घेतात आणि दोन तीन दिवस राहतात आणि मग सांगतात की हुंड्यासाठी छळ करतायत मारहाण करतायत स्वभाव चांगला नाही असं काही कारण देऊन नवरदेवाच्या घरून पळून जातात नाहीतर मग पोलिसांना सांगून त्या ठिकाणा निघून जातात समाजामध्ये गावामध्ये नाव खराब होईल म्हणून ते जे भावी नवरदेव आहेत किंवा झालेला नवरा आहे हे शांत बसतात कोणाला काही सांगत नाहीत याची खात्री त्यांना पटलेली होती म्हणून अशा भावी नवरदेवांना ते हेरत होते आणि फसवायचं काम करत होते अखेर पोलिसांनी ती जी नवरी आहे वैभवी नावाची तिची जी मैत्रीण आहे मनीषा नावाची आणि त्यांचा एक ड्रायवर आहे तो आणि ती जी मध्यस्थी महिला आहे यमुनाबाई नावाची या जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे त्यांनी आत्तापर्यंत कोणला कोणला फसवलेला आहे काय आहे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पोलीस करत आहेत पण मात्र ज्या पद्धतीनं भावी नवरदेवांना हेरून ही टोळी फसवण्याचं काम करत होती पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवडलेल्या आहेत आणि तो जो ऊसतोड कामगार तरुण आहे त्या तरुणाला जेव्हा पोलिसांनी विचारलं तो तर विचार गरीब घरातला आहे गरीब कुटुंबातला आहे ऊसतोडणीचं काम करतो मग तीन लाख रुपये रक्कम द्यायला कसा तयार झाला तेव्हा त्यांना ते सांगितलं की साहेब आम्ही ऊसतुडीचं काम करतो आणि आम्ही आमचा जो मुकादमा असतो त्या मुकामा मुकादमाकडून कामाची उचल घेत असतो आणि आम्ही त्याच पद्धतीनं मुकादमाकडून एका वर्षाची तीन लाख रुपये उचल घेतली होती आणि आयुष्य सुखकर होईल घरामध्ये बायको येईल म्हणून ते जशाचे तसे तीन लाख रुपये त्या नवरीला आणि तिच्या त्या मध्यस्थी महिलेला दिले होते अशी कळकळीची विनंती किंवा अशी माहिती त्यांना पोलिसांना दिली आणि पोलिसांनी आता त्या हो न होणाऱ्या नवरीवर आणि तिच्या त्या सहकाऱ्यांवर कारवाई केलेली आहे पण मात्र याच्यात एक सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की जेव्हा त्या नवरदेवाला समजलं त्या त्यांनी ज्या महिलेसोबत लग्न केलं आहे ज्या नवरीसोबत लग्न केलं आहे त्या बायकोला त्या नवरीला अगोदरच एक पाच वर्षाचं लेकरू आहे आणि ती एका लेकराची ले। आई आहे तिचं लेकरू पाच वर्षाचा आहे आणि पैशासाठी तिनं याच्यासोबत दुसरं लग्न आहे हे ऐकून तर त्याला अजूनच मोठा धक्का बसला होता पण मात्र जाऊ द्या तिच्यावर कारवाई करा का माझे पैसे मला वापस द्या असं त्यांना सांगितलेलं आहे आणि लोकांना हात जोडून विनंती केली आहे की के बाबा पैसे देऊन नवरी आणू नका तुमची फसवणूक होऊ शकते अशा घटना सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये घडता जालन्यामध्ये घडली नाशिकमध्ये घडली जळगावमध्ये घडली छत्रपती संभाजीनगरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा घटना घडतात त्यामुळं पैसे देऊन नवरी अंतांना सावध व्हा ती कुठली आहे काय आहे मागच्या पुढच्या गोष्टींचा विचार करा आणि मग लग्न करा जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही असं आवाहन त्या नवरदेवांनी आणि पोलिसांनी सुद्धा केलेलं आहे पण मात्र आता ज्या पद्धतीनं अशा घटना घडून गेल्या तरी आणि त्या ऐकल्या बघितल्या तरी काही लोकांवर त्याचा परिणाम होत नाही त्याला जे करायचं आहे ते करतच आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा